अयोध्या येथील भगवान श्रीरामांच्या मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त महाराष्ट्रासह देशभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या पार्श्वभूमीवर देशभरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. हा उत्सव देशभरात साजरा केला जातोय. या पार्श्वभूमीवर आज कोल्हापूर येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं राजारामपुरी येथे विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं आयोजन शिवसेना महिला आघाडी कोल्हापूर उत्तरच्या शहर संघटिका प्रतिज्ञा महेश उत्तुरे यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. या कार्यक्रमादरम्यान भगवान श्रीरामांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं आणि अयोध्या प्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर साखरपेढे वाटत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी प्रतिज्ञा महेश उत्तुरे, महेश उत्तुरे, रघुनाथ टिपुगडे, विशाल देवकुळे, विशाल जाधव, सुशील संगपाळ, योगेश लोंढे, अल्ताफ मकानदार, धैर्यशील देसाई, दत्ता गायकवाड, सूरज कांबळे, राहुल कांबळे, संभाजी जगताप, सौरभ बावडेकर, किरण कांबळे, महादेव कांबळे, आनंदराव इंगवले, अतिश गावडे, सचिन उत्तुरे, पृथ्वीराज बिरांजे, अक्षय पवार, चेतन जाधव, सुशांत पाटील, त्याचबरोबर भागातील सर्व मंडळे, नागरिक, भगवान श्री राम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.